एक पाव भिजवलेले चणे घेतलेले आहे. यामध्ये 1 ग्लास पाणी घालूया, चवीनुसार मीठ घालूया, पाव चमचा हळद घालूया. कुकरला आपण 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेऊया. चणे व्यवस्थित शिजलेले आहे, याची आता आपण भाजी करून घेऊया. कढईमध्ये मी 2 पळी तेल घालत आहे. जिरं घालून घेऊया. जिरं फुललं की आपण खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती घालून घेऊया. पाव चमचा हळद घालूया. 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूया. 2 चमचे धना पावडर घालूया. याला 2 मिनिट फ्राय होऊन देऊया. चवीनुसार मीठ घालूया. 1 चमचा गोडा मसाला घालूया. 2 मिनिट फ्राय करू. यामध्ये आपण 2 टोमॅटोची प्युरी घालूया. याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. यामध्ये आपण शिजलेले काळे चणे घालून घेऊया. 2 ते 3 मिनिट आपण याला वाफवून घेऊया. काळ्या चण्याची भाजी सर्विंगसाठी तयार आहे. आता आपण प्रसादासाठी रव्याचा गोडाचा शिरा बनवूया. 1 वाटी रव्याला मी अर्धी वाटी साजूक तूप घेत आहे. तूप छान तापलं की आपण यामध्ये रवा घालून घेऊया. सोनेरी रंग येईपर्यंत आपण रव्याला छान फ्राय करून घेऊया. रवा छान खमंग भाजून झालेला आहे. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये 1 चमचा तूप घालूया. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूया. ड्रायफ्रुट्स सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करूया. रवा आपण 1 वाटी घेतला आहे, तर आपण यामध्ये 3 वाटी पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं तर खूप छान चव येते. पाणी उकळलेलं आहे. यामध्ये आपण भाजलेला रवा हळूहळू घालून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया. हळूहळू याला आपण हलवून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची. आता 1 वाटी रव्यामध्ये 1 वाटी साखर घालून घेऊया. तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही पाऊण वाटी साखर पण घालू शकता. साखर घातल्यावरती रवा पातळ होतो. याला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. 2 ते 3 मिनिट याला व्यवस्थित मिक्स केल्यावरती यामध्ये आपण वेलची पूड आणि जायफळ घालूयात. नवरात्री स्पेशल अष्टमी नवमीला केला जाणारा कन्यापूजनाच्या प्रसादाचा शिरा तयार आहे. आता आपण टम्म फुगणाऱ्या गव्हाच्या पुऱ्या बनवूयात. याचे आपण पाहिजे तसे शेप करून घेऊया. अष्टमी आणि नवमीच्या निमित्ताने लहान मुलींसाठी खास नवरात्री स्पेशल रेसिपी शिरा, पुरी आणि चण्याची भाजी तयार आहे.